नमस्कार मंडळी, Shree Swami Samarth. पैसे, लग्न, नोकरी, इच्छापूर्तीसाठी वेलचीचे 10 प्रभावी उपाय. प्रत्येक स्वयंपाकघरात सहज आढळणारी वेलची म्हणजे सुगंध आणि आरोग्याचा खजिना आहे. मसाला म्हणून वापरण्यात येणारी वेलची जेवणाला चविष्ट बनवते. स्वयंपाकघरातील ही वेलची फक्त जेवणाची चव वाढवण्यासाठी नाही, तर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने देखील तितकीच महत्त्वाची आहे. ज्योतिषशास्त्रात वेलचीशी संबंधित असे काही उपाय सांगितले आहेत जे खूप प्रभावी ठरतात. प्रत्येकाने वेलचीशी संबंधित हे उपाय केले पाहिजे. वेलचीच्या काही खात्रीशीर उपायाने घरातून दरिद्रता दूर होते. चला जाणून घेऊया वेलचीच्या संदर्भातील काही प्रभावी उपायांविषयी. पहिला उपाय, जर तुम्ही आर्थिक संकटाने त्रस्त असाल, पैसे आले पण तुमच्याकडे राहत नसतील, तर तुमच्या पर्समध्ये किंवा कुठलेही पैसे ठेवता तेथे 5 हिरवी वेलची ठेवा. असे केल्याने उत्पन्न वाढते आणि पैसा सुद्धा कमी खर्च होतो. दुसरा उपाय, गरिबी दूर करण्यासाठी निराधार किंवा नपुंसकाला एक नाणे दान करा आणि त्याला हिरवी वेलची खायला द्या. असे मानले जाते की असे नियमित केल्याने घरातील गरिबी दूर होते. हा उपाय करणे जर शक्य नसेल तर पर्समध्ये 5 वेलची ठेवाव्यात. यामुळे आर्थिक समस्या दूर होतात. तिसरा उपाय, नोकरीत बढती मिळवण्यासाठी हिरव्या कपड्यात वेलची बांधून रात्री उशाखाली ठेवावी. त्यानंतर सकाळी उठून कोणत्याही व्यक्तीला ती खायला द्यावी. यातून तुम्हाला प्रमोशन नक्कीच मिळते. चौथा उपाय, जर तुमचा शुक्र कमजोर असेल तर एका भांड्यात 2 वेलची टाका आणि अर्धे पाणी कमी होईपर्यंत ते उकळवा. हे पाणी अंघोळीच्या पाण्यात मिसळून अंघोळ करा. स्नान करताना ओम जयती मंगला काली भद्रकाली चा जप करा. हा उपाय केल्याने तुम्हाला शुक्र ग्रह बलवान होण्यास मदत होते. पाचवा उपाय, परीक्षेत यश मिळवण्यासाठी शुक्ल पक्षाच्या पहिल्या गुरुवारी सूर्यास्ताच्या अर्धा तास आधी भक्तिभावाने पिंपळाच्या झाडाखाली एका वडाच्या पानावर 5 वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया आणि 2 लहान वेलची ठेवा. तसेच परीक्षेत यश मिळावे यासाठी प्रार्थना करा. सलग 3 गुरुवार हे उपाय केल्यास तुम्हाला नक्कीच यश मिळेल. सहावा उपाय, लग्नाला उशीर होत असेल तर शुक्ल पक्षाच्या पहिल्या गुरुवारी संध्याकाळी मंदिरात 2 हिरव्या वेलचीसह 5 प्रकारच्या मिठाया आणि शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि सोबतच पाणी अर्पण करावे. स्त्री असाल तर गुरुवारी करा आणि पुरुष असाल तर शुक्रवारी करा. सातवा उपाय, पती पत्नीमध्ये प्रेम प्रस्थापित करण्यासाठी शुक्रवारी श्रीकृष्णाचे स्मरण करून 3 वेलची अंगाला स्पर्श करून पल्लू किंवा रुमालात बांधून आपल्या जवळ ठेवा. शनिवारी सकाळी वेलची बारीक करून कोणत्याही गोड पदार्थात मिसळून स्वतः खाऊन पतीलाही खायला द्यावे. असे 3 शुक्रवार केल्यास लाभ मिळेल.
आठवा उपाय, सुंदर पत्नी मिळण्यासाठी प्रत्येक गुरुवारी सकाळी 5 वेलची पिवळ्या वस्त्रामध्ये बांधून गरजू व्यक्तीला दान करावे. हा उपाय कमीत कमी 5 गुरुवार करावा. नववा उपाय, कार्यात सफलता मिळवण्यासाठी सकाळी 3 वेलची उजव्या हाताच्या मुठीत ठेवून श्रीम श्रीम उच्चारण करून वेलचीचे सेवन करूनच घराबाहेर पडावे. यामुळे प्रत्येक कामात तुम्हाला सफलता नक्कीच मिळेल. दहावा उपाय, कुटुंबामध्ये भांडणं होऊ नयेत म्हणून पुरुषांनी खिशात 3 वेलची ठेवावी. यामुळे कौटुंबिक समस्या दूर होतात. तसेच पती पत्नीमधील अंतर दूर होण्यास मदत होते. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.